श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओची ही माहिती देणार आहे की चोवीस तारखेला गुरुपौर्णिमा, चोवीस तारखेला गुरुपुष्यामृत आहे आणि हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. कारण जसं आपण अक्षय तृतीया करतो, जसं आपण गुरुपौर्णिमा साजरी करतो, तसाच हा गुरुपुष्यामृत हा फक्त श्रावण काळामध्ये किंवा श्रावण महिन्याच्या सुरुवातीला आणि श्रावण महिन्यानंतर अशा अगदी दोन तीन महिन्यामध्ये कधी कधी गुरुपुष्यामृत येतो. याचा एक योगायोग असतो. गुरुपुष्यामृत म्हणजे काय, गुरुपुष्यामृताचं महत्त्व काय आहे, तर आपल्या चॅनलवर मी टाकलेलं आहे. गुरुपुष्यामृताच्या दिवशी महत्त्वाचं म्हणजे आपल्या गुरुची मनापासून केलेली सेवा. हा जो दिवस आहे तर आपल्याला कोणत्याही मनातली आपली एखादी प्रचंड इच्छा आहे आणि ती शक्य नाही होणार, पूर्ण व्हायची पण ती शक्य नाही पूर्ण होणार, तर गुरुपुष्यामृताच्या दिवशी कोणतीही कितीही कठीण इच्छा असू द्या, ती शंभर टक्के आपल्या गुरुपुष्यामृताच्या शुभ दिवशी शुभ वेळी जर आपण इच्छा ती संकल्प केला आणि संकल्पयुक्त आपण जर आपल्या गुरूंची सेवा केली, आपल्या आराध्यांची सेवा केली, तर ती इच्छा एकशे एक टक्का खरंच पूर्ण होत असते. म्हणून गुरुपुष्यामृताच्या दिवशी असा शुभ आणि पवित्र दिवस आहे हा सेवा करायचा. तर या दिवशी ही सेवा महत्त्वाची आणि प्रभावी सेवा सांगणार आहे. गुरुपुष्यामृत चोवीस तारीख, वार गुरुवार, दोन हजार पंचवीस जुलै महिन्यामधला. तर गुरुपूर गुरुपुष्यामृताच्या दिवशी आपल्याला गजानन महाराजाची मी तुम्हाला एक प्रचंड प्रभावी सेवा सांगणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जय गजानन, श्री गजानन किंवा गणगण गणात भोवती लिहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, गुरुपौर्णिमा जशी आपण साजरी करतो तसाच गुरुपुष्यामृत हा आपल्या गुरूंचा सेवा करायचा दिवस असतो आणि गुरुला म्हणजे साक्षात गुरुचं दर्शन होणे हा या हा गुरुपुष्यामृत हा एक योग असतो. हा जो योग आहे तर हा हा योगाचा दिवस असतो आणि हा गुरुवारच्या दिवशीच गुरुपुष्यामृत योग येत असतो. हा गुरुवारचा दिवस असतो आणि हा योग कसा तयार होतो याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. ती माहिती सांगितली तर व्हिडिओ मोठा होईल, मोठा होऊन जाईल. कारण गुरुपुष्यामृत योग, गुरुपुष्यामृत हा जो काळ असतो या काळामध्ये हा काळ इतका शुभ आणि पवित्र असतो. या काळामध्ये एवढी पावर असते, तुम्ही एक एवढी एवढी सेवा केली तर त्याचं दहा पट आपल्याला फळ मिळत असतं. तर या दिवशी तुम आपल्याला प्रचंड आपल्या जीवनामध्ये सुखाचा पूर आणण्यासाठी आपल्या गुरुला गुरुचं प्रत्यक्षात साक्षात आपल्याला दर्शन घ्यायचं असेल आणि दिव्य मूर्ती आपल्यासमोर प्रचंड अशी तुम्हाला दिसणार या दिवशी जर ही तुम्ही सेवा केली तर. तर गुरुपुष्यामृताच्या निमित्ताने विजय ग्रंथ हे बघा आपल्याला सांगितलेलं आहे, मी मागच्या वेळेससुद्धा मी सांगितलेलं आहे, या ग्रंथामध्ये सुद्धा आहे. जेव्हा संत दास गणूने हा ग्रंथाचं म्हणजे लिखाण केलं त्यांनी फक्त हे लिखाण त्याचे हात आहेत आणि जे काही श्री गजानन महाराजांनी म्हणजे वदवलेला आहे, गजानन महाराजांनीच लिहिलेला हा ग्रंथ आहे. निमित्त फक्त संत दासगणू आहेत. याच्यावर लिहिताना दासगणूचं हे निमित्त केलेलं आहे. याच्यामध्ये हा विजय ग्रंथ भाविकांच्या सेवकांच्या उद्धारासाठी, सेवकांचं कल्याण होण्यासाठी, भक्तांचा मना म्हणजे उद्धार होण्यासाठी हा ग्रंथ आहे. या ग्रंथाचा जो कोणी गुरुपुष्यामृताच्या दिवशी पारायण करतो, पठण करतो, त्याच्या जीवनामध्ये कल्याण होईल, त्यांच्या जीवनातला पूर्ण अंधकार नष्ट होतो, साता जन्माची गरिबी दूर होते, साता जन्माची दरिद्री नष्ट होऊन जाते. त्याच्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही अंधकार जो असतो तो नष्ट होऊन त्यांच्या जीवनामध्ये प्रकाश आणि सुखाचा पूर येतो. जसा पाऊस आल्यानंतर वड्याला पूर येतो, नाल्याला पूर येते, नद्याला पूर येतो, तसा आपल्या सुखी वैवाहिक जीवनामध्ये सुखाचा पूर आल्याशिवाय राहत नाही. कारण या विजय ग्रंथामध्ये सुद्धा एकवीसव्या अध्यायामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की जो व्यक्ती या विजय ग्रंथाचं गुरुपुष्यामृताच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून या ग्रंथाचं पठण आरंभ करेल त्याच्या जीवनामध्ये कोणत्याच गोष्टीची एवढीही समस्या राहणार नाही. सर्व त्या समस्याचा नाईनाट होत असतो, त्या सर्व समस्याच्या समस्या नष्ट होतात. गजानन महाराज साक्षात्कार करतात त्याच्या त्याच्या जीवनामधला एवढी पण समस्या असेल तर ती गजानन महाराज पूर्ण नष्ट करून टाकतात. त्याच्या जीवनामध्ये त्याच्या भाग्यामध्ये जे शक्य नाही ते सुद्धा गजानन महाराज त्याच्या भाग्यामध्ये चमत्कार करून तुम्हाला दाखवतात. कारण गजानन महाराजांनी या विजय ग्रंथामध्ये जेवढे चमत्कार केलेले आहेत, मेलेले माणसं म्हणजे मरता मरता जीवित केलेले माणसं म्हणजे मृत जे आता जाणार त्याच्या नाडी बंद झालेली आहे, गजानन महाराजांच्या फक्त अंगाराने माणूस जिवंत झालेला आहे. जी बाई तिला भूतबाधा होती, गजानन महाराजाच्या मंदिरामध्ये जेव्हा ती अक्षय तृतीयाच्या दिवशी गेली तेव्हा तिच्या अंगावर खांब पडला, त्या ती स्त्रीसुद्धा वाचलेली आहे. गजानन महाराजाच्या सोबत गजानन महाराजाच्या भक्तांनी सोमवती अमावस्याच्या निमित्ताने गजानन महाराजाला स्नान करायला त्र्यंबकेश्वरला नर्मदेचं स्नान करायला घेऊन गेलेले आहे तीर्थस्नानावर. तिथं नाव डुबता डुब डुबलेली नाव गजानन महाराजामुळे वाचलेली आहे. असे बरेच ग्रंथामध्ये गजानन महाराजाचे आपल्याला खूप असे किस्से आणि भरपूर चमत्कार आपल्याला पाहायला मिळतील, ऐकायला मिळतील. ज्या विहिरीला पाणी नाही त्या विहिरीला पाणी आणलेलं आहे. ज्या वि आंब्याला पाला नाही, वाळून गेलेलं आंब्याचं झाड आहे, त्या आंब्याच्या झाडाला पाला आलेला आहे. आज पण ते आंब्याचं झाड ज्या आं बाकी आंब्याच्या झाडापेक्षा अनेक फळ देतं. आज पण त्या गावामध्ये आंब्याचं झाड आहे. आज पण जी गाय खूप लोकांना त्रास द्यायची, खूप लोकांचं नुकसान करायची, ती पण गायीची जी संतान आहे आज पण शेगावमध्ये आहे. जो अत्यंत प्रचंड चंचल घोडा होता, लोकांना त्रास द्यायचा, तो घोडासुद्धा अश्वत्थ गजानन महाराजांनी शांत केलेला आहे. असे बरेच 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 असे अनुभव आहेत गजानन महाराजांचे. पण गजानन महाराजांनी काय सांगितलेलं आहे, हा विजय ग्रंथ जो कोणी गुरुपुष्यामृत या शुभ दिवशी याचं पठण करतो त्याच्या जीवनामध्ये अशी एवढीही कोणतीही समस्या राहणार नाही. कोणतीही समस्या असू दे, खूप गरिबी आहे, खाण्याचे वांदे आहे, त्यांच्या जीवनामध्ये कोणता ना कोणता गजानन महाराज चमत्कार करून त्याच्या जीवनामध्ये सुवर्ण संधी देणार, ही माझी खात्री आहे. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. दुसरी गोष्ट, नोकरीच्या बाबतीमध्ये कोणतीही समस्या असेल तर गजानन महाराजाचं गुरुपुष्यामृताच्या निमित्ताने याचं विजय ग्रंथाचं एकवीस अध्यायाचं पारायण गुरुपुष्यामृतावर ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही आरंभ करा. त्याची नोकरीची समस्या, शिक्षणाची समस्या, कोणतीही तुमची समस्या असू दे ती दूर होणार. दुसरी गोष्ट, ज्या व्यक्तींना व्यवसायामध्ये तोटा होतो, नुकसान होतो, व्यवसायामध्ये फायदा होत नाही, त्या लोकांनीसुद्धा हे पारायण करायचं. वैवाहिक जीवनामध्ये चिंता, मानसिक चिंता, मान सन्मान आपल्याला समाजामध्ये भेटत नसेल, घरामध्ये आपली इज्जत नसेल, घरामध्ये आपल्याला मान सन्मान नसेल, आपल्याला अस्वस्थता असेल, कोणत्याही प्रकारची समस्या असू द्या, ती शंभर टक्के नष्ट होईल. गुरुपुष्यामृताच्या दिवशी विजय ग्रंथाचं एक वेळेस पठण करून पहा. या शुभ दिनी, हा शुभ दिवस, पवित्र दिवस, ही सेवा सेवा ही कोणीही सोडू नका. कारण आयुष्याचं सोनं करून घ्या, आयुष्याचं सोनं, आणि प्रत्यक्षात तुम्हाला दिव्य मूर्तीचं साक्षात तुम्हाला गजानन महाराज दर्शन देतील. माझ्या अंगाला काटा आला, कारण तो योग असतो गुरुपुष्यामृताचा, आपल्या भक्तांना दर्शन देण्याचा, भक्ताच्या जीवनामध्ये चमत्कार करण्याचा, भक्ताचा विजय करण्याचा, भक्ताचा उद्धार करण्यासाठी महाराज आपले गुरु त्या दिवसासाठी तो दिवस खास असतो. आणि हा एकमेव असा दिवस आहे गुरुपुष्यामृत योगाचा, हा ठरलेला दिवस असतो. कस जसं अक्षय तृतीया आहे, जसं आपण चांगले चांगले म्हणजे गुरुपौर्णिमा आहे, को दत्त जयंती आहे, आपण हे जे सण छोटे छोटे म्हणून साजरे करतो, पण हे खूप महत्त्वाचे आहेत. आणि अशा बऱ्याच समस्या आहेत आपल्या की छो छोट्या छोट्या आपल्या चुका होतात आणि त्या चो चुका आपल्या त्याचं निरासन करायला आपल्याला योग्य आपल्याला त्याचं मार्गदर्शन करायला कोणीही नसतं. आणि अशा बऱ्याच गोष्टी असतात की आपण आपल्या मनामध्ये ठेवतो, त्या कोणासोबत आपण सांगू पण शकत नाही, कोणासोबत शेअर पण करू शकत नाही, आणि त्या मनात उपाय ठेवून त्या गोष्टीचा त्याचा उपायसुद्धा करू शकत नाही. मग ते दुःखावर दुःख, दुःखावर दुःख, त्याचं व्याजासकट ते दुःख वाढत जातं आणि त्याचा कधीही अंत होत नाही. म्हणून प्रत्येक दुःखाचा अंत करायचा असेल, गरिबीचा अंत करायचा असेल, कोणत्याही समस्येचा अंत करायचा असेल, नोकरीमध्ये कोणतीही समस्या असेल त्याचा अंत करायचा असेल, व्यवहारामध्ये पूर्णपणे नफा होतो तोटा होत असेल त्याचा अंत करायचा असेल, आपल्याला कोणत्याही प्रकारची चिंता असेल त्याचा अंत करायचा असेल तर गुरुपुष्यामृताच्या दिवशी फक्त एक वेळेस याचं पठण करा, याचा जय जयकार करा. साक्षात गजानन महाराजाची मूर्ती तुमच्यासमोर नाही प्रगटली तर मला कमेंट करून सांगा. साक्षात दिव्यकार जे दिव्य मूर्ती तुम्हाला भेटेल आणि साक्षात तुमच्या डोक्यावर हात घे हात ठेवून आशीर्वाद देऊन जाईल. फक्त तुम्हाला गजानन महाराजांनी दर्शन दिलं हे ओळखता आलं पाहिजेत. आपले गजानन महाराज आपल्या भक्तावर कृपा करण्यासाठी कोणत्याही वेशामध्ये, कोणत्याही रूपामध्ये, कधीही कोणत्याही क्षणामध्ये येऊन तुम्हाला आशीर्वाद देऊन जातील. फक्त तुम्हाला भक्त भगवान आपल्याला दर्शन देतात, भक्ताला ओळखता येत नाही, भक्त ओळखू शकत नाही. म्हणून त्या दिवशी लक्ष ठेवा, गजानन महाराजाचं एक मनात ठेवा, गजानन महाराज माझ्याकडे दर्शन देण्यासाठी मला मूर्तीचं दर्शन होणार, गजानन महाराज मला भेटणार आहेत आणि गजानन महाराज मला आशीर्वाद देणार आहेत आणि आज माझ्या सर्व दुःखांचा अंत होणार आहे आणि आज माझ्या सर्व समस्यांचा शेवटचा दिवस आहे आणि आज माझ्या गरिबीचा सुद्धा शेवटचा दिवस आणि शेवटचा क्षण आहे. तर असं म्हणून गुरुपुष्यामृताच्या दिवशी हे एक वेळेस पठण करा, कारण या ग्रंथामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे, जो कोणी गुरुपुष्यामृताच्या दिवशी याचं पठण करेल त्याच्या दुःखाचा नायनाट होईल, त्याच्या गरिबीचा नायनाट होईल, त्याच्या प्रत्येक समस्याचा नायनाट होईल. तर ही माहिती आहे ही खूप कळकळीनं आणि महाराजाच्या आशीर्वादाने दिलेली आहे. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत गजानन महाराजांचा उद्धार करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत सेवा म्हणून पोहोचा. एका माणसाला सांगितलं तर तो दुसऱ्याला सांगेल, तिसऱ्याला सांगेल, असा जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा एक सेवा म्हणून, आणि त्या लोकांना सुद्धा गजानन महाराजांचा आशीर्वाद मिळू द्या. तुम्ही पण ही सेवा करा. चोवीस तारीख जुलै महिना दोन हजार पंचवीस हा जीवनाचा दुःखाचा अंताचा दिवस आहे. म्हणून दुःखाचा अंताचा अंत करायचा असेल तर चोवीस तारखेला प्रत्येक समस्येचं निरासन करायचं असेल तर चोवीस तारीख ही लक्षात ठेवा, गुरुवार ही सेवा करा आणि गुरूंचा आशीर्वाद घ्या. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय गजानन, श्री गजानन किंवा गणगण गणात बोते लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय गजानन, श्री गजानन.